कामराजनगर या ठिकाणी श्रीराम नाईक हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते आणि अतिशय कष्टाळू, मोलमजुरी करून क- कमवणारं कुटुंब होतं. गरीब घरातील हा मुलगा होता. लहानपणापासून अतिशय चंचल होता, खूप मेहनती होता. आता सव्वीस वर्षाचा आहे तो होता तो आणि कालच रात्री म्हणजे नऊ तारखेला आजच्या पहाटे सकाळी तीन वाजता तो उरी या पा काश्मीरच्या आणि पा पाकिस्तानच्या सीमेवर लढताना शहीद झाल्याची माहिती मिळाली. त्याच्या वडिलांना त्यांच्या विभागातील कर्नलने त्याच्या वडिलांना फोन करून ही माहिती दिली. अतिशय दुःखद घटना घडली. आमच्या कामराजनगरचे सर्वच लोक अतिशय शोकाकुल आहे. हा एकटा मुलगा होता त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांची अशी इच्छा होती की याने जाऊ नये, पण त्याचं स्वप्न होतं की आपल्या देशासाठी काहीतरी करावं. देशाचा अभिमान होता खूप. प्रत्येक गोष्टीत जाणवायचं की हा मुलगा खरोखर वेगळा आहे आणि त्याने या ठिकाणी झोपडपट्टीत राहून शिक्षण घेतलं. मागच्या दोन वर्षापूर्वी तो मिलिटरीमध्ये भरती झाला आणि मागच्या एक दहा.